नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. भारताच्या 6 शहरांमध्ये दहशतवादी हल्ल्याची ब्ल्यूप्रिंट आता पकडली गेली आहे. 5 वर्षांपासून चालत असलेल्या D-6 मिशनचा कट आता उघडकीस आला आहे. शाहीन सईदच्या डायरीनं हे सगळं उघड केलंय. बाबरी मशीदचा बदला घेण्याचा हा धोकादायक प्लॅन फिक्स होता. 2021 पासून 3 प्रमुख ऑपरेटिव्ज, त्यामध्ये डॉक्टर मुजम्मिल, उमर आणि शाहीन सईद देशभर समन्वित हल्ल्याच्या षडयंत्रात गुंतलेले होते. फरीदाबादमध्ये पकडलेली डायरी आणि डिजिटल पुरावे दाखवतात की हा कट 6 शहरी हल्ला घडवून आणण्यासाठी किती काळजीपूर्वक आखला गेला होता. ही फक्त सुरुवात होती. आता समोर आलेली माहिती भारतीय सुरक्षेसाठी धोकादायक पण चौकशीची एक भयंकर कहाणी आहे. दिल्ली ब्लास्ट प्रकरणाच्या तपासात अटक आरोपींच्या केलेल्या चौकशीनं या संपूर्ण मॉड्यूलची अनेक वर्षापासून सुरू असलेला दहशतवादी कट हा उघड होतोय. अधिकाऱ्यांच्या मते या मॉड्यूलनं 2021 पासून किमान 6 भारतीय शहरांमध्ये एकाच वेळी हल्ले करण्याची योजना आखलेली होती. आता फरीदाबादमध्ये अटक झालेल्या शाहीन सईदच्या डायरीतून हेही समोर आले की बाबरी मशीदचा बदला घेण्यासाठी 6 डिसेंबरला विविध शहरांमध्ये हल्ले करण्याची ही तयारी होती. डिजिटल पुरावे, शाहीन सईदची डायरी आणि नोट्स हे दर्शवतात की ही योजना 2021 पासून आखली जात होती. अधिकाऱ्यांनी सांगितलं की D-6 mission अंतर्गत जैशच्या दहशतवाद्यांनी देशातील 6 शहरांना लक्ष्य करण्याचा कट रचलेला होता. तपास यंत्रणांच्या मते शाहीन सईद ही या प्रकरणातील महत्त्वाचा दुवा आहे. तपासात उघड झालं की मार्च 2022मध्ये मॉड्यूलचे सदस्य तुर्कीला गेलेले होते, जिथं त्यांची भेट ISIचा हँडलर अबू उकाशा याच्याशी झाली. अबू उकाशा हा जैश ए मोहम्मदचा परदेशी ऑपरेशनचा महत्त्वाचा चेहरा मानला जातो. अधिकाऱ्यांच्या मते ही बैठक 6 डिसेंबरला समन्वित हल्ल्यांना परवानगी देणारी निर्णायक बैठक होती. या बैठकीनंतर अनेक वर्षांपासून सुरू असलेली योजना अचानक पुढे वेगानं गेली. जप्त केलेल्या डायरी आणि नोट्समध्ये D-6 मिशनचा उल्लेख असून त्यात टार्गेट निवडणं, नवीन सदस्य जोडणं, पैशांची देवाणघेवाण आणि सुरक्षित कम्युनिकेशनचं तंत्र याची सविस्तर माहिती आहे. 2021 पासून डॉक्टर मुजम्मिल, उमर आणि डॉक्टर शाहीन सईद हे एक संघटित मॉड्यूल म्हणून काम करत असल्याचेही त्यामध्ये नमूद आहे. अधिकाऱ्यांच्या मते या मॉड्यूलची कहाणी 2010मध्ये रॅडिकलायझेशनपासून सुरू होते. 2015-16मध्ये हे सगळे जैश ए मोहम्मदशी जोडले गेले. 2021मध्ये हल्ल्याचं संघटित प्लॅनिंग सुरू झालं आणि 2025मध्ये ब्लास्टनंतर पळून जाण्याचा त्यांचा प्रयत्नही होता. फरीदाबादहून अटक झालेल्या डॉक्टर शाहीन सईदला एजन्सी या संपूर्ण षडयंत्राची एक कडी मानते. इतर आरोपित तिला मॅडम सर्जन असं म्हणत. अधिकाऱ्यांनी सांगितलं की शाहीनला परदेशात स्थायिक होण्याचं स्वप्न दाखवून हळूहळू कट्टरपंथी बनवलं गेलं आणि पाकिस्तान समर्थित हँडलरांनी तिला मिशनचा भाग बनवलं. दिल्ली ब्लास्टनंतर शाहीननं ऑक्टोबर 2025मध्ये नवे पासपोर्ट बनवून परदेशात पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस व्हेरिफिकेशन उशिरा झाल्यानं ती योजना फसली. सर्व्हिलन्स रिपोर्टनुसार ब्लास्टनंतर तिनं हळूहळू आपले सर्व संपर्क तोडायला सुरुवात केलेली होती. वृत्त आहे राजस्थानमधून. राजस्थानच्या जालोर इथं पकडलेला मौलवी ओसामा उमर हा दहशतवादी संघटना तहरीक ए तालिबान पाकिस्तान म्हणजेच TTPसाठी स्लीपर सेल तयार करून बसलेला होता. या दहशतवाद्यानं अनेक तरुणांना जिहादचं ट्रेनिंग दिलं होतं. पोलिसांनी उमरच्या डिलीट केलेल्या सोशल मीडिया अकाउंटमधून आणि मोबाईलमधून 3 लाख फोटो पुनर्प्राप्त केलेले आहेत. मौलवीनं अटक होण्यापूर्वी आपल्या मोबाईलमधील संपूर्ण डेटा डिलीट केलेला होता, जो FSL टीमनं रिकव्हर केला. या 3 लाखाहून अधिक फोटोंमध्ये धार्मिक कट्टरतेला प्रोत्साहन देणारी सामग्री होती. मोबाईलच्या FSL रिपोर्टनुसार ओसामा जवळपास 4 वर्षांपासून या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात होता. मौलवी ओसामा हा लष्कराच्या दहशतवादी सैफुल्लाचे व्हिडिओ बघत असे आणि त्याच्यापासून प्रभावित होत होता. सैफुल्लाच्या काही नातेवाईकांशी तो संपर्कात होता आणि लोकांचं ब्रेनवॉश करण्यासाठी त्यांच्याशी व्हॉइस मेसेजच्या माध्यमातून बोलणंही करून देत होता. 4 नोव्हेंबर रोजी ओसामाला पकडलं गेलं. चौकशीत त्यानं सांगितलं की तो 8 नोव्हेंबरला दुबईत जाण्याच्या तयारीत होता आणि तिथून अफगाणिस्तानला जाणार होता. अफगाणिस्तानातील TTPच्या जिहादी कॅम्पमध्ये त्याला दहशतवादी ट्रेनिंग घ्यायचं होतं. ट्रेनिंगनंतर भारतात परतल्यानंतर त्यानं आपला स्लीपर सेल सक्रिय करण्याचा प्लॅन तयार केलेला होता. ओसामाकडून अफगाणिस्तानचं एक सिम कार्डसुद्धा जप्त केलेलं आहे आणि तपास यंत्रणा हे सिम कार्ड त्याच्यापर्यंत कसं पोचलं त्याचा शोध घेते. सैफुल्लाचे अनेक नातेवाईक जे सध्या लष्कर ए तय्यबाच्या टॉप कमांडरमध्ये आहेत, त्यांच्याशीही ओसामा संपर्कात होता. ज्या लोकांना ब्रेनवॉश करायचं त्यांचं या कमांडरांशी व्हॉइस मेसेजद्वारे बोलणं करून दिलं जात होतं. ATSनं या घटनेशी संबंधित 4 लोकांना डी रॅडिकलायझेशन टीमकडं पाठवलं. ही टीम कट्टर विचारसरणीतून बाहेर पडण्यासाठी मदत करते आणि अशा लोकांचं काउन्सिलिंगसुद्धा करत असते. वृत्त आहे दिल्लीमधून. दिल्लीमध्ये आयोजित चाणक्य डिफेन्स डायलॉगमध्ये सेनाप्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी सुरक्षा आव्हानं, पाकिस्तानची भूमिका, काश्मीरची परिस्थिती आणि प्रादेशिक घडामोडींवर खुलेपणानं भाष्य केलं.
त्यांनी पाकिस्तानवर अप्रत्यक्षरित्या कडक टीका करताना म्हटलं की राज्य प्रायोजित दहशतवाद भारतासाठी सर्वात मोठी चिंता आहे. ते म्हणाले, पाणी आणि रक्त एकत्र वाहू शकत नाही, संवाद आणि दहशतवाद कधीच एकत्र चालू शकत नाही. जनरल द्विवेदी यांनी स्पष्ट केलं की पाकिस्तान पडद्यामागे राहून दहशतवादाला पाठबळ देत असला तरी भारतीय सेना त्याच्या प्रत्येक हालचालीवर बारकाईनं नजर ठेवून आहे. गेल्या 5 वर्षात काश्मीरमध्ये दहशतवाद मोठ्या प्रमाणावर घटला असून मारले गेलेले 61% दहशतवादी पाकिस्तानहून आलेले होते. ते म्हणाले, ऑपरेशन सिंदूर फक्त एक ट्रेलर होता. गरज भासली तर पाकिस्तानला जबाबदार देश शेजाराशी कसा वागत असतो हे शिकवलं जाईल. ते पुढं म्हणाले, भारत कोणत्याही प्रकारच्या आण्विक दबावाला बळी पडणारा नाही. युद्ध 4 महिने चालो वा 4 वर्ष, भारतीय सेना प्रत्येक परिस्थितीसाठी पूर्णपणे सक्षम आणि सज्ज आहे. सेनाप्रमुखांनी सांगितलं की चीनसोबत राजकीय स्तरावर सुरू असलेल्या चर्चेचा परिणाम प्रत्यक्ष जमिनीवर दिसतोय. पूर्व लडाखमधील ताण कमी झाल्यामुळं दोन्ही देशांमधील परिस्थिती हळूहळू सामान्य होतीये. त्यांच्या मते कूटनीती आणि राजकीय दिशा जेव्हा एकत्र येतात तेव्हा संरक्षण सहकार्य स्मार्ट पॉवरमध्ये परावर्तित होतं. अलीकडं लाल किल्ल्यावर झालेल्या घटनेचा उल्लेख करताना ते म्हणाले, भारताची डिटरन्स क्षमता प्रभावीपणे कार्यरत आहे. दहशतवाद्याकडून छोट्यातली छोटी संकेत देणारी चिठ्ठी आली तरी भारतीय सेना त्याचा स्रोत शोधून काढू शकते. मणिपूर हिंसेबाबत बोलताना ते म्हणाले, राष्ट्रपती राजवट लागू झाल्यानंतर तिथं परिस्थिती वेगानं सुधारत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार मणिपूर त्यांच्यासाठी स्वर्गासारखं आहे आणि स्थानिक समुदायांनी आपापले मतभेद सोडवले तर परिस्थिती आणखीन लवकर सुधारेल. म्यानमारहून आलेल्या 43,000 शरणार्थ्यांबाबत त्यांनी सांगितलं, भारत त्यांना परत पाठवण्याच्या प्रक्रियेत आहे. त्याचबरोबर चेतावणीही दिली की त्यांच्यातील कोणीही व्यक्ती दहशतवादी कारवायामध्ये सहभागी आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. वृत्त आहे पाकिस्तानमधून. भारताच्या शीख जत्थ्यासोबत पाकिस्तानात गेलेली आणि नंतर बेपत्ता झालेली सरबजीत कौर हिचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओमध्ये ती पाकिस्तानातील 43 वर्षाच्या नासिर हुसेन याच्यासोबत निकाह कबूल करताना दिसतीये. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओ समोर आला असला तरी सरबजीतचा काही ठाव ठिकाणा लागलेला नाही. व्हिडिओमध्ये सरबजीत सांगते की ती स्वेच्छेनं धर्मांतर करतीये, तसंच नासिरला ती गेल्या 9 वर्षांपासून ओळखते असंही ती सांगते. पाकिस्तानी माध्यमांच्या माहितीनुसार सरबजीत आणि नासिर यांना मॅजिस्ट्रेटसमोर हजर केलं गेलं आणि दोघांनी निकाह केला. सरबजीतनं इस्लाम धर्म स्वीकारून आपले नाव नूर हुसेन असं ठेवलंय. शेखपुरा जिल्ह्यातील बार असोसिएशनचे सदस्य अहमद हसन पाशा यांनी या प्रकरणात कोर्टात बाजू मांडली. कोर्टात असं सांगितलं गेलं की सरबजीतनं स्वतःच्या इच्छेनं इस्लाम धर्म स्वीकारलाय आणि आता ती आपल्या पती नासिर हुसेनसोबत राहू इच्छिते.
5 नोव्हेंबर 2025 रोजी शेखपुरा जिल्ह्यातील फरुखाबाद इथं हा निकाह झाला. यात 10,000 रुपये मेहर ठरवण्यात आला. 4 नोव्हेंबर 2025ला सरबजीत कौर शीख जत्त्यासोबत पाकिस्तानात पोहोचते आणि त्यानंतर बेपत्ता होते. 5 नोव्हेंबरला व्हायरल व्हिडिओनुसार दुसऱ्याच दिवशी तिचा निकाह करण्यात येतो. याच्यानंतर सरबजीतचा काहीही ठावठिकाणा लागत नाही, ती अजूनही गायब आहे. दरम्यान भारतात सरबजीत कौरचे 2 मुलं आहेत. भारतीय तपास यंत्रणा या प्रकरणाची चौकशी करते. शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटीचे सचिव प्रताप सिंह यांनी म्हटलं की या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला हवी. त्यांनी जाहीर केलं की पाकिस्तानसाठी एकट्या महिलांच्या व्हिसा अर्जावर आता ते कार्यवाही करणार नाहीत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मांडण्यात आलेले विषय आपल्याला कसे वाटले याबद्दलची आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि नमस्कार.